नमस्कार, Shankhnaad News चॅनलच्या इन्साइट अनालिसिस या कार्यक्रमात मी सुनील कुहीकर आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. आपल्याला कल्पना आहे की आत्ता महाराष्ट्राचं जे विधिमंडळ अधिवेशन संपन्न झालं, पावसाळी अधिवेशन, त्या अधिवेशनाच्या दरम्यान एक आमदार आणि माजी मंत्री बच्चू कडू यांनी विधान भवनाच्या परिसरामध्ये एक जुगाराचं आंदोलन केलं. म्हणजे बच्चू कडू आणि त्यांचे सहकारी कार्यकर्ते यांनी मिळून विधान भवनाच्या परिसरातच गांधीजींच्या पुतळ्याच्या जवळ पत्ते खेळण्याचं आंदोलन केलं. या आंदोलनाच्या मागची जी भूमिका आहे ती जर आपण बघितली तर एकूणच समाजाचं, समाजाची मानसिकता आणि आपण सगळे एक समाज म्हणून नेमके कुठल्या दिशेने चाललो आहे याच्याबाबत गांभीर्याने विचार करण्याची आवश्यकता या आंदोलनाच्या माध्यमातून प्रतिपादित झाली आहे. बच्चू कडूंची या संदर्भातली भूमिका आणि त्यांचं म्हणणंच मुळात असं होतं की एखाद्या गावामध्ये गावाच्या पारावर काही लोक विरंगुळा म्हणून पत्ते खेळत बसले किंवा शहरामध्ये पण वेगवेगळ्या ठिकाणी समजा सार्वजनिक ठिकाणी काही लोक पत्ते खेळत बसले तर पोलीस येतात, कोणी तक्रार केली तर पोलीस येतात, त्यांना पकडून घेऊन जातात आणि सार्वजनिक ठिकाणी जुगार खेळण्याचं त्यांचा आरोप त्यांच्यावर लावला जातो, त्या आरोपानुसार त्यांच्यावर कारवाई केली जाते. मग हे जर असं असेल, जुगार खेळणे हा जर गुन्हा असेल, त्याच्यासाठी पोलीस जर कायद्यान्वये त्या पत्ते खेळणाऱ्या लोकांवर कारवाई करत असेल तर मग आता ऑनलाईन जो जुगार खेळला जातो त्याच्या संदर्भात कारवाई का होत नाही, त्याच्या संदर्भात कायदे का तयार केले जात नाही, असा प्रश्न बच्चू कडू यांनी या संदर्भात उपस्थित केला होता. आणि आपण सगळ्यांनी हा विचार मुळात लक्षात घेतला पाहिजे की खरोखरच या संदर्भात काहीतरी होण्याची गरज आहे, कायदे तयार होण्याची गरज आहे, समाजाची मानसिकता बदलण्याची गरज आहे. मुळातच सध्याच्या इंटरनेटच्या जगामध्ये रील्स आणि शॉर्ट हा जो प्रकार सुरू झाला आहे त्याच्या माध्यमातून लोकांचा वेळ जितका खर्च होतो, लोक त्याला जे ॲडिक्ट होत चालले आहे त्याच्यामुळे वेगवेगळ्या सवयी लागत चालल्या आहेत, मानसिकता बदलत चालली आहे, समाजातल्या लोकांची प्रामुख्याने युवा वर्गाची एक मेंटॅलिटी जी आहे, मानसिक अवस्था जी आहे ती पण सतत खराब होत चालली आहे. याचा कुठेतरी विचार होण्याची गरज आहे आणि विचार होऊन त्या संदर्भात पावलं उचलली जाण्याची गरज आहे. लक्षात घ्या की म्हणजे सध्याच्या काळामध्ये ऑनलाईन लॉटरी हा प्रकार तर आहेच, म्हणजे त्याला सरळ सरळ मान्यता आहे.
त्याच्यानंतर आता अलीकडे ड्रीम इलेव्हनपासून तर रमीपासून तर आत्ता अंबानीच्या मुलाच्या लग्नाच्या निमित्ताने जारी झालेला एव्हिएटर नावाचा ॲप आहे. या सगळ्या ॲपच्या माध्यमातून तुम्ही जुगार खेळा आणि त्यातनं पैसे कमवा हा संदेश दिला जातो आहे. आणि विराट कोहलीपासून तर रोहित शर्मापर्यंत आणि इकडे सिने जगतातल्या वेगवेगळ्या कलावंतांपर्यंत, म्हणजे शाहरुख खानपासून तर अनेक कलावंत या सगळ्या ॲपची जाहिरात करताना दिसत आहेत आणि लोकांना या सगळ्या इन्फ्लुएन्सर्सच्या माध्यमातून समाजाला प्रभावित करण्याचा आणि हे ॲप मॅक्झिमम संख्येमध्ये जास्तीत जास्त संख्येमध्ये डाउनलोड व्हावेत आणि त्याच्या माध्यमातून या ॲप तयार करणाऱ्या लोकांनी पैसा कमवावा, हे हा तर उद्देश आहेच, पण त्याच्यासाठी जी आमिष दिली जात आहेत लोकांना ती त्याच्याकडे जर आपण बघितलं तर हा एक समाजाला एका चुकीच्या दिशेने नेणारा एक गंभीर प्रकार आपल्या समाजामध्ये सुरू आहे आणि सरकारची कायदेशीर मान्यता घेऊन हा प्रकार सुरू आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ड्रीम इलेव्हन सारखा ॲप असेल आणि किंवा आताचा रमी सारखा ॲप असेल, रमी तर सरळ सरळ पत्ते खेळायलाच सांगतात. मग बच्चू कडूंचा प्रश्न हाच होता की जर आम्ही रमी नावाच्या ॲपवर जर जाऊन पत्ते खेळू शकतो, जुगार खेळू शकतो आणि त्याला सरकारची मान्यता जर आहे तर मग विधानभवनाच्या परिसरामध्ये पत्ते खेळायला कशाला विरोध करता? किंवा गावागावामध्ये जे लोक पत्ते घेऊन बसतात त्यांना तुम्ही कुठल्या मुद कुठल्या आधारावर शहाणपण शिकवता आणि कुठल्या आधारावर त्यांच्यावर कायदेशीर कारवाईची भाषा वापरता? हा जो प्रश्न आहे, प्रश्न चूक की बरोबर, त्यांच्यावर कारवाई झाली व्हायला नको का, हा प्रश्न मुळात आहेच, पण ज्या गोष्टींचा आधार घेऊन त्यांनी हा प्रश्न उपस्थित केला आहे त्या सगळ्या मुद्द्यांवर एक वार नजर टाकणे हे अत्यंत आवश्यक ठरणार आहे. अंबानींच्या मुलाच्या म्हणजे आनंद अंबानींच्या लग्नाच्या निमित्ताने जो एव्हिएटर नावाचा ॲप तयार झाला आहे आणि लोकांना तुम्ही हा ॲप ॲप डाउनलोड करा आणि त्या माध्यमातून गेम खेळा आणि मग पैसे कमवा. नीता अंबानींपासून तर शाहरुख खानपर्यंत सगळे लोक सांगतायत, स्वतः आनंद अंबानी सांगतात की या माध्यमातून आम्हाला भारतातल्या लोकांना एक अरब रुपये वाटायचे आहेत. आता मुळात प्रश्न असा निर्माण होतो की लोकांना जुगार खेळायला लावून पैसे वाटण्याचा हा कुठला प्रकार आहे?
आणि भारतातले लोक काय भिकारी आहेत का की तुम्ही पैसे वाटायला निघालेत त्यांना? तुम्ही कोण आहात त्यांना पैसे वाटणार? असे अनेक प्रश्न निर्माण होतात. तुम्ही तुमचा व्यवसाय करतायत, एवढ्या मोठ्या संख्येने जेव्हा ॲप डाउनलोड होईल तेव्हा जाहिरातींच्या माध्यमातून करोडो रुपयांची कमाई या कुटुंबाला किंवा या ॲप निर्माण करणाऱ्या व्यक्तीला होणार आहे. हा सरळ सरळ हा व्यवसायाचा भाग आहे. पण हे करत असतानाही भारतातल्या लोकांवर उपकार केल्यासारखी उपकार केल्याचं जे चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न होतो आहे हा अतिशय घातक आहे. आणि सगळ्यात दुर्दैव असं की या सगळ्या ॲप्सला कायदेशीर मान्यता आहे, या सगळ्या गेम्सला कायदेशीर मान्यता आहे आणि कायदेशीर मान्यतेने हा जुगार सुरू आहे आणि म्हणूनच तो घातक आहे. मुळात आपली जी मानसिकता आहे, म्हणजे आपल्या समाजामध्ये सरकारची जी भूमिका असते ती कशी असते बघा, की आपल्या व्यवस्थेमध्ये एकीकडे दारू विकून पैसे मिळवणारा अबकारी विभाग पण आहे आणि दुसरीकडे दारूबंदी विभाग पण सरकार चालवते. दारू विकून मिळणारा जो पैसा आहे त्याच्याशी संबंधित जो अबकारी विभाग आहे त्याला मिळणारी किंमत, मंत्रालयामध्ये त्याला असलेलं त्याच्यासाठी असलेलं दालन, वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या ठिकाणी या विभागासाठी असलेले कार्यालय, त्याचा एकूण फाईव्ह स्टार लुक आणि त्या तुलनेत दारूबंदी विभागाची अवस्था जर आपण बघितली तर आपलं नेमकं प्राधान्य कशासाठी आहे असा प्रश्न उपस्थित व्हावा अशी स्थिती आहे. दारूबंदी विभाग म्हणजे अगदी बिचारा गरीब, कुठेतरी कोपऱ्यात पडलेला, मोजकेच कर्मचारी, म्हणजे ज्या मंत्र्याकडे हा विभाग येतो त्याला त्या विभागाकडे बघण्याची फुरसत सुद्धा नसते, बघावंसं वाटत सुद्धा नाही, कारण त्याची किंमतच तशी करून ठेवली आहे. तर मग आता प्रश्न उपस्थित होतो की अबकारी विभाग हा हे जर सरकारचं प्राधान्य असेल तर मग दारूबंदी विभाग नुसता म्हणजे बघण्यासाठी म्हणून किंवा नावासाठी तयार तरी कशाला केला? पण एक दाखवण्यासाठी म्हणून हा विभाग तयार करण्यात आला आहे. त्याला कुठेही किंमत नाही आणि ती किंमत देण्याची कोणाची इच्छा पण नाही, कारण सगळ्यांचा जो कल आहे तो एक्साईज विभागावर एक्साईज विभागाकडे आहे. एक्साईज कारण एक्साईज विभागाकडनं पैसा येतो, पैसा येणे ही सरकारची गरज आणि प्राधान्य पण आहे, ते असलं पाहिजे. पण मग हे करत असताना नेमकं समाजाला कुठल्या दिशेने नेऊन आपण हा पैसा कमावतो आहे याचा पण कुठेतरी एक विचार होण्याची गरज आहे, ती समाजाची पण गरज आहे.
म्हणजे अलीकडच्या काळामध्ये जर आपण महाराष्ट्रातले एकूण ड्रग्सचे जे प्रकरण बघितले तर ज्या संख्येने ड्रग्सची प्रकरणं समोर येत आहेत, अगदी पुण्यासारख्या शहरामध्ये, मुंबईसारख्या शहरामध्ये ज्या पद्धतीने ही प्रकरणं समोर येत आहेत, मग हे ड्रग्ज येतात कुठून? कारवाई का होत नाही? पोलीस व्यवस्था, पोलीस यंत्रणा अस्तित्वात असताना या ड्रग्सची देवाणघेवाण, त्याची वाहतूक ही होते कशी? असे अनेक प्रश्न आहेत, पण सगळे झाकले गेले आहेत आणि त्या प्रश्नांवरही कोणाला विचार करायचा नाही, त्याची उत्तरं शोधण्याची कोणाला गरज वाटत नाही. असं एकूण जे चित्र आहे ते बघितल्यानंतर समाजाचं नुकसान करणाऱ्या गोष्टींच्या संदर्भात समाज किती गंभीर आहे, सरकार किती गंभीर आहे याचा विचार होण्याची गरज आहे. साधा हिट अँड रनचं जे प्रकरण आहे त्याच्या संदर्भातले कायदे आता अस्तित्वात येण्याची गरज आहे. म्हणजे कोणीतरी रस्त्यावर जाणाऱ्या एखाद्या रस्त्याच्या बाजूनी पायी चालणाऱ्या माणसाला ठोस मारून चालला जातो किंवा दुचाकी चालवणाऱ्या एखाद्या व्यक्तीला कोणीतरी मागून येणारी एखादी गाडी, एखादं चारचाकी वाहन ते धक्का मारून चाललं जातं, त्याच्यात तो माणूस मरण पावतो, त्याचा जीव जातो आणि धक्का मारणारा माणूस, ठोस मारणारा माणूस ठोस मारून चालला गेला, तो कोणाच्याच नजरेत आला नाही, म्हणून हिट अँड रनची केस दाखल तेवढी होते, पण ज्यांनी ठोस मारली त्या माणसाला पकडण्याचा किंवा या संदर्भात कठोर कारवाई होईल अशा प्रकारचा कायदा अस्तित्वात आणण्याचा प्रयत्न कुठेच होताना दिसत नाही. मुळात ड्रग्स असो किंवा हिट अँड रनची केस असो किंवा मग ड्रीम इलेव्हन, रमी किंवा एव्हिएटर सारखे ॲप्स असो, या संदर्भात सरकारची भूमिका, समाजाची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची असणार आहे पुढच्या काळामध्ये. कारण पुढच्या काळामध्ये ऑनलाईन च्या नावाखाली हे प्रकार अजून अजून वाढत जाणार आहेत. त्याच्यामुळे लोकांची लोकांचं जीवन पद्धती बदलणारे, त्याच्यावर लोकांच्या जीवनावर प्रभाव टाकण्याची ताकद असणारे हे सगळे प्रकार आहेत. लोकांना जुगाराच्या मार्गाने नेणारे हे सगळे प्रकार आहेत. ते थांबले पाहिजे. नसेल थांबत, कोणीतरी त्याच्या माध्यमातून व्यवसाय करत असेल, पैसे कमवत असेल तर तो त्याचं काम करेलही कदाचित एक व्यवसाय म्हणून, पण आम्ही त्याला किती दाद द्यायची, आम्ही त्याला किती प्रतिसाद द्यायचा याच्या संदर्भात आम्हीच विचार करण्याची गरज आहे. कारण सरकारला तर दारू विकून मिळणारा पैसा पाहिजे आहे. दारूबंदी हा त्याच्यासाठी एक फक्त नाटक असतं. त्या नाटकाला आपण किती भुलायचं हे जनतेनेच ठरवण्याची गरज आहे. नमस्कार.